सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थाचा आपला आजचा विषय किंवा आजचं पुस्तक पौराणिक आर्य स्त्रीरत्न. पौराणिक आर्य स्त्रीरत्न. चित्रवर्म्याची पत्नी सीमंतिनी, सावित्री, काश्मीरच्या नंदीग्रामची महानंदा, द्रौपदी, अत्री ऋषी यांची पत्नी अनुसूया, माहूरची महान सती दत्तकांता, मध्य प्रदेशातल्या महेश्वरच्या नीलध्वज राजाची कन्या स्वाहा, सीता, जगन्नाथपुरीची पद्मावती, रावणाचा मुलगा मेघनाद उर्फ इंद्रजीत याची पत्नी सुलोचना, संत सखू आणि कर्दम ऋषींची पत्नी देवहूती अशा बारा पतिव्रतांचा थोडक्यात परिचय करून देणारं पुस्तक पौराणिक आर्य स्त्रीरत्न. नावं पुन्हा घेतो. चित्रवर्म्याची पत्नी सीमंतिनी, सावित्री, काश्मीरच्या नंदीग्रामची महानंदा, माता द्रौपदी, अत्री ऋषी यांची पत्नी अनुसूया, महार माहूरची महान सती दत्तकांता, मध्य प्रदेशातील महेश्वरच्या नीलध्वज राजाची कन्या स्वाहा, सीता, जगन्नाथपुरीची पद्मावती, रावणाचा मुलगा मेघनाद उर्फ इंद्रजीत याची पत्नी सुलोचना, संत सखू आणि कर्दम ऋषींची पत्नी देवहूती अशा बारा पतिव्रतांचा थोडक्यात परिचय करून देणारं पुस्तक म्हणजे पौराणिक आर्य स्त्रीरत्न. हा माझ्या अज्ञानाचा भाग आहे, हे पूर्णपणानं मान्य करत अगदी मोकळेपणाने सांगतो की या पुस्तकाचा ब्लर्ब समाज माध्यमात एके ठिकाणी मी पाहीपर्यंत असं काही पुस्तक आहे हेही मला माहिती नव्हतं. या पुस्तकाची पहिली आवृत्ती कधी प्रकाशित झाली हेही हे पुस्तक वाचल्यावर कळत नाही. पण या पुस्तकाची भाषा शैली, शब्दनिवड, अलंकारिक पद्धत, वाक्यरचना बघता हे पुस्तक किमान पन्नास ते साठ वर्षापूर्वी लिहिलं गेलं असावं असं वाटतं. दामोदर लक्ष्मण लेले हे या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक हातात येईपर्यंत दामोदर लक्ष्मण लेले असे कोणी लेखक आहेत हेही मला माहीत नव्हतं, हेही मी मोकळेपणाने मान्य करतो. पुन्हा एकदा हा साहजिकच माझ्या अज्ञानाचा भाग आहे हे नक्की. या पुस्तकात समावेश असलेल्या स्त्री व्यक्तिमत्वांपैकी काही नावं मला चांगली माहिती होती, काही नावं अगदी थोडी माहिती होती आणि काही नावं मी ऐकलेली सुद्धा नव्हती. हाही पुन्हा माझ्या अज्ञानाचा भाग आहे. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर या पुस्तकामध्ये असलेली मध्य प्रदेशच्या महेश्वरच्या नीलध्वज राजाची कन्या स्वाहा हे व्यक्तिमत्व मी कधीही ऐकलेलं नव्हतं. तसंच माहूरची महान सती दत्तकांता हेही नाव मी इथंच पहिल्यांदा वाचलं. माहूरला मी स्वतः गेलेला असलो तरी सुद्धा. तरीही किंवा म्हणूनच वरदा प्रकाशन पुणे यांनी मे दोन हजार बावीस मध्ये नवीन आवृत्ती म्हणून प्रसिद्ध केलेलं हे एकशे अडसष्ट पानी पुस्तक मी अतिशय उत्सुकतेनं वाचलं.
पौराणिक आर्य स्त्रीरत्न हे पुस्तकाचं नाव, दामोदर लक्ष्मण लेले हे लेखकाचं नाव, वरदा प्रकाशन पुणे यांनी मे दोन हजार बावीस मध्ये नवीन आवृत्ती म्हणून प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक, पुस्तकाची पानं एकशे अडुसष्ट. मनात आलं तसंही सध्या मराठी साहित्यात सीता, उर्मिला आणि एकंदरीतच पौराणिक, ऐतिहासिक, महाभारतीय व्यक्तिमत्व आणि त्यातही महाभारतीय स्त्री व्यक्तिमत्व चर्चेत आहेत. त्यातही सीता आणि उर्मिला यांची नावं जास्त चर्चेत आहेत. मीही या दोघींविषयींची काही पुस्तकं अलीकडेच वाचली आणि त्याचे अनेक भाग पुस्तकार्थमध्येही मी सादर केलेत. त्यामुळे या पुस्तकात सीता या व्यक्तिमत्वाविषयी लेख आहे हे पाहून मी हे पुस्तक वाचायला सुरुवात केली, हे मी जरा सुद्धा नाकारत नाही. एकशे अडुसष्ट पानात बारा स्त्रीरत्न समाविष्ट असल्यानं ही सारीच चरित्र त्रोटक स्वरूपात या पुस्तकात असणं हे साहजिकच किंवा स्वाभाविकच आहे. त्यामुळे त्यातलेच काही मुद्दे पुन्हा इथं घेणे हे अयोग्य ठरेल, लेखकावर, पुस्तकावर आणि वाचकावर अन्याय करणारं ठरेल. त्यामुळे होता होईतो या पुस्तकातल्या मजकुराचा उल्लेख आजच्या पुस्तका पुस्तकार्थमध्ये करण्याचा माझा विचार नाही. आणि तरीही एवढं नक्की सांगेन की या पुस्तकात आवर्जून वाचावं असं जे काही आहे त्याची मोजकी उदाहरणं इथे घेण्याचा मोह मला आवरत नाही. पुस्तकार्थमध्ये निदान तितकं तरी करू. सीमंतिनीचा नवरा चित्रांगद आणि नागराज यांच्यामध्ये असलेला संवाद हा मुळात वाचण्याजोगा आहे. त्याचबरोबरीनं सती सावित्री आणि यमराज यांच्यामध्ये असलेला संवाद जो या पुस्तकामध्ये जवळजवळ दोन ते अडीच पान आहे, हाही मुळात वाचण्याजोगा आहे. हे दोन संवाद वाचत असताना आणि एकंदरीतच याच्या आधीचे पुस्तकार्थाचे भाग रेकॉर्ड करत असताना मला असं वाटलं की जसं महाराष्ट्रातले स्त्री संत असा विषय घेऊन पुस्तक लिहिलं जातं किंवा आत्ता या पुस्तकाचा विषय आहे तसं पौराणिक आर्य स्त्रीरत्न असा विषय घेतला जातो, त्याचबरोबरीनं अशा पद्धतीचं आता सती सावित्री आणि यवरा यमराज याच्यामधला संवाद किंवा आर्य चाणक्य आणि राक्षस यांच्यामधला संवाद, असं पौराणिक गाजलेले संवाद असा एखादा विषय घेऊन पुस्तक लिहावं का, अशी एक कल्पना मनामध्ये चमकून गेली हे नक्की. संस्कार, संगत, संवाद यांचीही बेमालूम उदाहरणं ठरतील म्हणून तर हे पुस्तक करावंच. पण त्याचबरोबरीनं मी म्हटलं तसं पौराणिक आर्य स्त्रीरत्न या पुस्तकामधले हे दोन संवाद, विशेषतः सीमंतिनीचा नवरा चित्रांगद आणि नागराज यांच्यामधला संवाद आणि सती सावित्री आणि यमराज यांच्यामधला संवाद या पुस्तकात मुळातून वाचण्याजोगा आहे. याच पुस्तकातल्या वाक्याचा आधार घेत सांगायचं झालं तर सज्जनाबरोबर सात पावलं चालण्याचा सहवास घडला तरी स्नेहाचा लाभ होतो. सज्जनाबरोबर सात पावलं चालण्याचा सहवास घडला तरी स्नेहाचा लाभ होतो. हा सहवास सतत घडतो, त्याला रविप्रभा योग असं म्हणतात, असंही हे पुस्तक सांगतं.
रविप्रभा योग हे पुस्तक या सांगताना असं त्यांनी म्हटलंय की जसजसं सूर्याचा उदय होत जातो तसा आपोआप प्रभा होते. किंवा गजानन महाराजांच्या पोथीमध्ये जसं म्हणलं की अंधार दूर करण्यासाठी प्रकाशाला वेगळं काहीही करावं लागत नाही, अंधाऱ्या जागेत प्रकाशाची तिरी पोचली की आपोआप अंधार नाहीसा होतो. अगदी अशाच पद्धतीनं सज्जनांबरोबर घडलं, वाढलं, सहवास राहिला तर स्नेहाचा लाभ होतो, असं या संवादातलं वाक्य आहे. ही केवळ झलक आहे, एवढं लक्षात घ्या. तसंच हे पुस्तक वाचत असताना लक्षात आलेली अजून एक गोष्ट म्हणजे या पुस्तकातली सर्वच अगदी बारापैकी बारा स्त्रीरत्नांनी परमेश्वराची करुणा भागताना घातलेल्या गाऱ्हाण्यात एक गोष्ट आहे आणि ती कॉमन आहे, आणि ती म्हणजे या बारापैकी बाराही स्त्री व्यक्तिमत्वानी किंवा भाषे या पुस्तकाच्या शीर्षकाच्या भाषेत सांगायचं झालं ते या पौराणिक आर्य स्त्रीरत्नांनी परमेश्वराची कृपा भागताना, करुणा भागताना वापरलेलं किंवा उपयोगात आणलेलं एक वाक्य असं आहे की त्यांनी कधीही हरी आणि हर यांच्यामध्ये फरक केलेला नाही. असा संदर्भ दासगणू महाराज विरचित गजानन विजय ग्रंथ आपल्या लोकप्रिय भाषेत म्हणजे गजानन महाराजांची पोथी यातही येतो, हे आवर्जून लक्षात घेण्याजोगं आहे. मात्र या पुस्तकात येणाऱ्या चरित्रकथेत सांगितली जाणारी गोष्ट आणि एरवी प्रचलित असणाऱ्या त्याच कथेत काही फरक आहेत. उदाहरणार्थ या पुस्तकात सांगितली जाणारी काश्मीरमधली नंदीग्रामच्या महानंदेची गोष्ट आणि शिवलीलामृत या पोथीमध्ये सांगितलेली महानंदेची गोष्ट यात फरक आहे. शिवलीलामृताच्या अकराव्या अध्यायामध्ये जी महानंदेची गोष्ट सांगितली जाते त्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं गणित आहे. त्या महानंदेकडे असलेल्या हरणशावकांचा उल्लेख शिवलीलामृताच्या अकराव्या पोथीत आहे, पण या पुस्तकातल्या काश्मीरमधल्या नंदीग्रामच्या रहिवासी असणाऱ्या म्हणजे त्याच महानंदेच्या चरित्र कथनामध्ये मात्र नाही. असा फरक तत्वाचा नसून तपशिलाचा आहे. हा भाग जरी खरा असला तरी श्लोकात जसे पाठभेद असावे इतकाही हा फरक क्षुल्लक नाहीये. असाच काहीसा फरक द्रौपदीच्या कथेमध्ये, या पुस्तकातल्या द्रौपदीच्या कथेमध्ये धृष्टद्युम्न या तिच्या भावाबद्दल येतो. या पुस्तकामध्ये द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न याच्याबद्दल जी सांगितलेली कथा आहे त्याचा फारसा उल्लेख महाभारतातल्या दुसऱ्या कोणत्याही पुस्तकामध्ये आलेला नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता हे साहित्यिक स्वातंत्र्य आहे की हे पाठभेद आहे, हे ज्या त्या वाचकाने ठरवलेलं बरं. तसाच प्रसंग द्रौपदी आणि जयद्रथ यांच्यातला प्रसंग आणि कीचकवध प्रसंग या पुस्तकातही आहे. या दोन्ही ठिकाणी या पुस्तकात सांगितलेला प्रसंग आणि एरवी आपल्या समजुतीत, वाचनात, कथनात, कीर्तनात सांगितला जाणारा प्रसंग याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे कीचकवध झाला हे दोन्हीकडे समान आहे, परंतु तो कशा पद्धतीने झाला याची या पुस्तकात सांगितलेली कथा आणि एरवी कीर्तना पुराणात सांगितली जाणारी कथा याच्यामध्ये खूप फरक आहे.
असा फरक काही वेळेला गमतीचा वाटू शकतो, काही वेळेला वेगळा वाटू शकतो, पण निदान याकरता तरी पौराणिक आर्य स्त्रीरत्न हे दामोदर लेले, दामोदर लक्ष्मण लेले यांचं पुस्तक आवर्जून वाचावं एवढं नक्की. हे पुस्तक वाचत असताना सतत मनात पडणारा प्रश्न हा होता किंवा आहे की हे पुस्तक लिहिताना आणि प्रकाशित करताना नेमका कोणत्या वयोगटातला, वृत्तीगटातला वाचक अनुक्रमे लेखक आणि प्रकाशक यांना अभिप्रेत होता. कारण बाल आणि कुमार गटातील वाचक अभिप्रेत असेल तर स्त्री सौंदर्याचं वर्णन जास्त शृंगारिक आणि अलंकारिक आहे. प्रौढ किंवा सरस सरसकट वाचक या पुस्तकाच्या लेखकाला आणि प्रकाशकाला अभिप्रेत असेल तर या पुस्तकात येणारा मजकूर फा किंवा आशय हा फार वरवरचा किंवा त्रोटक आहे. या पुस्तकाच्या लेखकाला आणि प्रकाशकाला जर धार्मिक वाचक अभिप्रेत असेल तर या पुस्तकाची भाषा शैली त्यासाठी पूरक नाहीये. एकंदरीतच आशय आणि अभिव्यक्ती या दोन्हीत फार कमी पडणारं असं हे पुस्तक आहे. अलीकडच्या शाळेत शालेय जीवनापासून ते अगदी पदव्युत्तर शिक्षणापर्यंत मूल्य शिक्षण हा विषय आणि त्या अनुषंगानं आपल्या देशाचा इतिहास हा विषय चलनात आहे. त्या दृष्टीनं हे पुस्तक एखादा तरी चाळून पाहायला हरकत नाही. पण विषय म्हणून महत्वाचं असलं तरीही आशय आणि अभिव्यक्ती यात फसलेलं, निदान फार फार कमी पडणारं असं पुस्तक म्हणजे दामोदर लक्ष्मण लेले लिखित वरदा प्रकाशनानं नवीन आवृत्ती म्हणून प्रकाशित केलेलं पुस्तक पौराणिक आर्य स्त्रीरत्न. माझे तरुण मित्र कौशिक लेले म्हणतात, त्यांच्या शब्दाचा आधार घ्यायचा तर जमलं तर वाचावं अशा पद्धतीचं पुस्तक म्हणजे दामोदर लक्ष्मण लेले लिखित वरदा प्रकाशन प्रकाशित पौराणिक आर्य स्त्रीरत्न. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.